विधानसभेच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आज राज्याचे उद्योग मंत्री माननीय उदय सामंत साहेबांची उमदीमध्ये सभा होती या सभेला प्रचंड प्रतिसाद मिळाला उत्स्फूर्तपणे स्वयंस्फूर्तीनं लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती दर्शवली माननीय उदय सामंत साहेबांचं भाषण सुरू असताना वेगवेगळ्या चॅनेलवरती ते लाईव्ह होतं आणि त्यामध्ये एका चॅनेलवरती संस्कार टकले नावाच्या अकाउंटवरून माझ्या नावाचा वापर करून लिंगायत समाजाच्या बाबतीमध्ये आक्षेपार्ह कमेंट टाकलेली आहे खरं तर युट्यूबवरती फेसबुकवरती वैयक्तिक माझ्यावरती अनेक वेळा टिक्का टिप्पणी होते त्याबद्दल आम्ही काही बोलायचा विषय येत नाही परंतु माझ्या लिंगायत समाजाच्या विषयी चुकीच्या पद्धतीनं कमेंट करून दुसऱ्या मिनिटाला त्या कमेंटचा स्क्रीनशॉट काढून तो व्हायरल केला गेलाय आणि म्हणून माझ्या निदर्शनास ही बाब जेव्हा आली माननीय राजू कमदगी माननीय हिट्टी डॉक्टर डॉक्टर आरडी साहेब संजय तेली साहेब लक्ष्मण जगगोंड आणि आमचे ज्येष्ठ नेते गुब्बी साहेब यांनी लगेच मला फोन केले के की असं असं घडलंय तर आम्ही तो दौरा सोडून जत पोलीस स्टेशनला माननीय डीवायसी साळुंके साहेब माननीय पीआय बिजली साहेब यांच्याकडे सविस्तर आमचे मित्र मान्य लक्ष्मण जगगोंड यांच्या नावानं तक्रार दिलेली आहे खर तर विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे ते इतक्या खालच्या लेवलला चाललेले आहेत त्याचं दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल जो कुणी असेल त्याच्यावरती पोलीस अधिकाऱ्यांनी कारवाई केली पाहिजे जर ते फेक अकाउंट असेल तर त्याच्याबद्दलची पण स्पष्टता पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आली पाहिजे अशी भूमिका आता मी पोलीस स्टेशनला मानलेली आहे परंतु विरोधकांना माझं सांगणं आहे तुमच्या वॉर मध्ये बसून अशा प्रकारचे काही खोडसाळपणानं ज्या काही भानगडी तुम्ही करताय त्याचा काडी मात्र फरक पडणार नाही इथला लिंगायत समाज इथला मराठा समाज इथला धनगर समाज इथला बहुजन समाज हा मनानं एक झालेला आहे विकासाची भूमिका घेऊन सगळेजण एकत्रित आलेले आहेत असे फेक अकाऊंट काढून अशा भांगडी करून त्याचा काही उपयोग होणार नाही मी या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि पोलीस अधिकाऱ्यांच्याकडे मी विनंती केलेली आहे की तात्काळ यांच्यावरती गुन्हा दाखल करून कारवाई करावी